प्रभाग क्रमांक अकरा मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार सलीम शेख, योगेश शेवरे, सविता काळे, अलका निगळ यांनी प्रभागातील जुनी महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनी परिसर, सातपूर कॉलनीत प्रचार रॅली काढली. या उमेदवारांचे घरोघर औक्षण करून स्वागत झाले. सलीम मामांनी परिसरात अनेक विकास कामे केली असून त्यांच्यासह मनसेचे सर्व उमेदवार विजयी करण्याचे आवाहन सामाजिक कार्यकर्ते रमेश साळुंखे यांनी केले.
ज्या उमेदवारांनी या ठिकाणी काम केले असे हे सलीम मामा शेख, सलीम मामांची या ठिकाणी प्रत्येक मतदार तुम्ही येण्याची गरज नाही असे या ठिकाणी मतदार राजा या ठिकाणी सांगत आहेत. तरी सलीम मामा शेख व त्यांचे चारही उमेदवार घर टू घर, डोर टू डोर प्रत्येक मतदाराला स्वतःहून भेट देत आहेत आणि लोकांचा हा प्रतिसाद पाहिल्यावर लोकां उमेदवारांचाही उत्साह एकदम दांडगा वाढत चालला आहे.
सलीम मामांनी प्रचार करण्याची गरज नाही, त्यांनी केलेल्या विकास कामांनाच मतदान होईल असे परिसरातील महिलांनी सांगितले.
सुखादुखामध्ये मामांचा म्हणजे सहभागाचा वाटा निर्माण होतो. कारण असं कोणीच म्हणत नाही की मामांनी काही केलंच नाहीये. मामांबद्दल आपण जेवढंही बोललं तेवढंही कमीच पडणार आहे, कारण की त्यांचे कामच सांगतायत की मामा तुम्ही येऊ नका म्हणून असं.
दक्षिण भागातील तमिळी नागरिकांना खास तमिळ भाषेत एका नागरिकाने आवाहन केले.
தமிழ் இன மக்கள் சலீம் மாமாவுக்கு உதவி செய்யணும்னு கேட்டுக்கொள்கிறேன்.
प्रभागातील सोनार समाज बांधवांनी सलीम मामांच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन यावेळी केलं.
सुवर्णकार समाजातर्फे या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी माझी नम्र विनंती सोनार समाजातर्फे मी निवेदन करत आहे.
या प्रभागात मनसेचे इंजिन सुसाट धावत असल्याचे दिसून येत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.